जवळगाव तालुका अंबाजोगाईच्या गायरानातील रस्त्यालगत मंडप टाकून गायरानधारक सौर ऊर्जा प्रकल्प उभारणाऱ्या कंपनीच्या विरुद्ध महिला व पुरुष धरणे आंदोलन किमान शंभर दिवसापेक्षा जास्त दिवसापासून करत होते. त्यांची एकच मागणी होती, साहेब, आमचे कुटुंब कुटुंबाची उपजीविका याच काळ्या मातीवर भागते, जमीन आमच्यापासून हिरावून घेऊ नका. गायरानधारक शिक्षित नसल्याने काय करावे, कोणाकडे जावे करत करत समाजातील कार्यकर्त्यांनी गायरान गायरानधारकांना साथ दिली. त्यानंतर लढा अधिक तीव्र झाला. कंपनीने पोलिसांच्या मदतीने गायरान जमिनीवर ताबा मिळवला. चोहोबाजूने तारेचे कुंपण करून घेतले. गायरानधारकाकडे दुसरा पर्याय नसल्याने कंपनीने जोरजबरदस्ती केली. त्यावेळी चौघांनी विष प्राशन केले. सुदैवाने कोणालाही विषबाधा झाला नाही. गायरानधारकांनी तहसीलदार, उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक वेळा आपल्या मागणीसाठी आंदोलने केली. त्यानंतर गायरानधारक जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचले. प्रशासनाला गायरानधारकाबद्दल सहानुभूती असली तरी फारशी उघड भूमिका घेता येत नव्हती. अचानक दोन दिवसापूर्वी गायरानधारक व सौर ऊर्जा कंपनीच्या नेत्यामध्ये समेट झाला. त्यानंतर दोघांनीही दोन दोन पावले मागे सरकण्याचे ठरले. गायरानधारकांनी आंदोलनाचा तंबू काढला. मात्र आज सकाळी अकरा वाजेपर्यंत सौर ऊर्जा कंपनीने अद्यापही आपले एक पाऊल मागे घेतला असल्याचे दिसत नाही. पूर्वी असलेली तारेची फिनिशिंग आजही जैसे थे आहे. मग ठरल्याप्रमाणे कंपनी दोन पावले मागे घेणार की भूमिकेवर ठाम राहणार, आज कळेल. मात्र कंपनीच्या मालकाला योग्य त्या पातळीवरून कडक सूचना गेल्याचीही माहिती समजली आहे.